नेर येथील महावीर भवनापासून तर नेर शहरातील मुख्य मार्गावरून भगवान महावीरांचा फोटो रथावर ठेवून भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या माध्यमातून भगवान महावीरांचे विचार समाजाला सांगण्यात आले. भगवान महावीरांना जैन समाजाचे चोवीसावे तीर्थंकार मानले जातात. महावीरांचा सर्वात मोठा सिद्धांत अहिंसा परमो धर्म हा होता. यासोबतच सत्य, ब्रह्मचर्य, अस्तेय, अपरिग्रह यांचे पालन करणे या चार तत्वांवर त्यांनी जैन धर्माची उभारणी केली. त्यामुळे त्यांना चातुर्यान धर्म म्हटले गेले. भगवान महावीरांनी अत्यंत कमी वयात दीक्षा मिळवण्यासाठी आपल्या घरादारांचा त्याग केला. त्यानंतर सुमारे बारा वर्ष तपश्चर्या केले. भगवान महावीर हे भक्तांपेक्षा जास्त ज्ञान आणि कर्म यावरच विश्वास ठेवत असे. आत्म्यातील वाईट प्रवृत्तीला वेगळे केले तर कोणालाही विजयी होण्यासाठी जास्त कठीण जाणार नाही, या विषयावर ते ठामपणे बोलत होते. प्रत्येक सजीवाबद्दल मनात दयेचा भाव ठेवणे हीच खरी श्रद्धा आहे. घृणा बाळगणारा माणूस स्वतःचा विनाश करत असतो, अशी शिकवणही लाखो अनुयायांना दिली. शत्रूंवर विजय मिळविण्यासाठी स्वतःवर विजय मिळवायला शिका, असे ते वारंवार सांगत असे. त्यांच्या या विचारांचे आपण पालन करावे, असे शिकवण या भव्य रॅलीतून करण्यात आली. यामध्ये महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जय महावीर, जय महावीर, जय महावीर, जय महावीर. शुद्ध आहार, शुद्ध आहार. कत्तलखाने बंद करो, कत्तलखाने बंद करो. कल को करता कौन खराब, कल को करता कौन खराब.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.